नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या चार फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. तुमच्यासारख्याच विचार करणारी, तुमच्यासारख्याच अडचणींमधून जाणारी अनेक माणसं, अनेक नवे फिल्म मेकर्स या लॅबच्या निमित्तानं तुम्हाला भेटतील. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
अयोध्येत राम मंदिरातील रामलल्ला प्रतिष्ठापना होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात जय श्रीरामचा नारा, जयघोष पाहायला मिळतोय. गावागावात हा सोहळा साजरा करण्यात येणार आहे. अयोध्येत राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. राम मंदिराच्या अभिषेकासंदर्भात लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. राम मंदिरात मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस निवडण्यात आलाय. यासाठी अवघे काही दिवस उरले. संपूर्ण देशभरात गावागावात हा सोहळा तेथील मंदिरात साजरा करण्यात येतोय. त्यासाठी घरोघरी जाऊन निमंत्रण पत्रिका देण्यात येत आहे. वायरी येथील सुरेश मायनाग यांच्या घरी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. तर बावीस जानेवारीला गावागावातील मंदिरात सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय.
एक सामाजिक संघटना आहे. या संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. त्यांच्यामार्फत आपल्या मालवण कुडाळ मतदारसंघामध्ये आपण अनुलोम म्हणून काम करतो. तर त्याच्यासाठी वस्तीमित्र, स्थानमित्र अशी रचना करून आपण काम करत असतो. तर त्या कार्यक्रमाचा आता येत्या बावीस जानेवारीला एक प्रभू रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा होत आहे. त्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज आपले वस्तीमित्र सुयश मायनाक यांना अयोध्येवरून सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रभू रामचंद्रांची मूर्ती पाठवलेली आहे. तर त्या मूर्तीचा प्रदान सोहळा कार्यक्रम आज आपल्यासमोर संपन्न होत आहे. साधारण एकशे वीस वजन एकशे वीस ग्रॅम वजन आहे आणि कोदंडधारी अशी पूर्ण भरीव पितळेची अशी मूर्ती आहे. नमस्कार, माझं नाव बाजीराव शंकर काळे. अनुगामी लोकराज्य महाअभियान या संस्थेचा मी भागजनसेवक आहे. सन्माननीय आपले अतुल वझे यांनी सुरू केलेली ही संस्था आहे. या संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत.
येत्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. त्याच धर्तीवर आपल्या वस आपल्या मालवण कुडाळ वस्तीमधील सुयश मायनाक यांच्या घरी प्रभू रामचंद्र मूर्ती प्रदान सोहळा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी सन्माननीय अशोक सावंत साहेब आणि सुयश मायनाक यांचे वडील पांडुरंग मायनाक हे आहेत आणि समस्त ग्रामस्थ रामभक्त इथे उपस्थित आहेत. आज हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने इथे संपन्न होईल. या कार्यक्रमाला आपले सन्माननीय अशोक सावंत साहेबांनी हजेरी लावली आणि ग्रामस्थांनी हजेरी लावली, त्याबद्दल सर्वांचे आभार आणि धन्यवाद. वीस जानेवारीला अयोध्येमध्ये होणारा प्रभू रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठापन सोहळा आहे. त्या धर्तीवरती आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजप आणि इतर सगळ्या हिंदुत्ववादी संघटना मोठ्या प्रमाणामध्ये अक्षता वाटप, पत्रक वाटप आणि फोटो वाटप असा कार्यक्रम करत आहेत. याच धर्तीवर अनुलोम म्हणून आम्ही आमच्या वस्तीमित्रांना एक प्रभू रामचंद्रांची मूर्ती आणि एक आपले संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे स्वाक्षर असलेले पत्रक वाटप असा कार्यक्रम करत आहोत. वाटप म्हणण्यापेक्षा तो एक श्रीराम मूर्ती प्रदान सोहळा असा कार्यक्रम आपण करत आहोत. बोलो सियावर रामचंद्र की जय, प्रभु रामचंद्र की जय, बोलो वैदिक हिंदू धर्म की जय. गर्व से कहो हम हिंदू हैं, गर्व से कहो हम हिंदू हैं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.